सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत. करजगी तालुका जत जिल्हा सांगली येथे 4 वर्ष वयाच्या बालिकेवर अतिप्रसंग व खून आरोपी जेरबंद. सांगली प्रतिनिधी दिनांक 6/2/2025 रोजी करजगी तालुका जत येथे अबक बालिका हरवलेबाबत उमदी पोलीस ठाणेस माहिती मिळाली होती. सदर घटनेच्या अनुषंगाने उमदी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी व पोलीस ठाणेकडील अंमलदार सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ सदर गावात गेल्यानंतर आरोपित इसमनामे पांडुरंग सोमान्ना कळळी वय 45 वर्षे राहणार करजगी तालुका जत जिल्हा सांगली याचे वर्तन व हालचाल संशयित वाटल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याचे घरची झडती घेतली असता अबक मुलीचा खून करून प्रेताची विल्हेवाट लावण्याच्या उद्देशाने मृतदेह पोत्यात घालून आरोपीचे राहते पत्र्याचे घरातील लोखंडी पेटीत ठेवलेला मिळून आला. संशयित आरोपीस अटक करण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. तात्काळ प्रभारी अधिकारी उमदी पोलीस ठाणे यांनी सदर घटनेबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळविले. तात्काळ माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांनी घटनास्थळी भेट देऊन प्रभारी अधिकारी उमदी पोलीस ठाणे यांना गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने सूचना देऊन तपासाबाबत मार्गदर्शन केले. तसेच गावात शांतता कमिटीची बैठक घेऊन लोकांना शांतता राखण्याचे आवाहन केले. सदर घटनास्थळाचा पंचनामा करून पीडित बालिकेचा मृतदेह शवविच्छेदनाकरिता मिरज शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला होता. शवविच्छेदन झाल्यानंतर पीडित बालिकेचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदर घटनेबाबत उमदी पोलीस ठाणे गुन्हेगार नंबर 26/2025 BNS कलम 103(3) 238 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन गुन्ह्याचा तपास सुनील साळुंके, उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग जत यांच्याकडे देण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास चांगल्या पद्धतीने करून आरोपीस जास्तीत जास्त शिक्षा होईल यासाठी बारकाईने सर्व तपास करून माननीय न्यायालयात दोषारोपपत्र सादर करण्यात येईल. सदर गुन्हा हा माननीय न्यायालयात फास्ट ट्रॅक पद्धतीने चालवण्याबाबत माननीय न्यायालयास विनंती करण्यात येणार आहे. सदर गावात व परिसरात सांगली पोलीस प्रशासनाकडून योग्य तो पोलीस बंदोबस्त लावण्यात आला असून करंजगी तालुका येथे झालेल्या घटनेच्या अनुषंगाने नागरिकांना शांततेचे आवाहन केले आहे. तसेच कोणीही सदर घटनेबाबत चुकीची व दिशाभूल करणारी माहिती किंवा पोस्ट प्रसार माध्यमावर किंवा सोशल मीडियावर प्रसारित करू नये. तसेच पीडितेच्या नावाची व ओळखीची गोपनीयता प्रसार माध्यमे व नागरिकांकडून उघड करू नये असे आवाहन केले आहे. पोलीस प्रशासनाने या घटनेचे गांभीर्य ओळखून तात्काळ प्रतिसाद देऊन आरोपी ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला आहे.
काल दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी जत तालुक्यात करजगी या गावामध्ये एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा खून केल्याचं दिसून आलं आहे. तर त्या दृष्टीनं पोलिसांनी तात्काळ त्या घटनेची माहिती मिळताच गावामध्ये जाऊन जो संशयित व्यक्ती आहे तो निष्पन्न केला. त्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी उमदी पोलीस स्टेशन इथे गुन्हा क्रमांक 26/25 हा दाखल करण्यात आलेला आहे. पीडित मुलगी आणि आरोपी हे दोघेही एकाच गावात राहणारे शेजारी आहेत आणि या घटनेचं गांभीर्य बघून तात्काळ आम्ही स्वतः, त्याचबरोबर अपर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी हे सर्व घटनास्थळावर गेले आणि तपास त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. आम्ही गावातही सर्व स्थानिक नागरिकांची, प्रतिष्ठित आणि जबाबदार लोकांची बैठकही घेतली. त्यामध्ये सगळ्यांची जी मागणी आहे की त्या ठिकाणी कायद्याची तरतूद आहे, आरोपीवर गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्याने त्याला कठोर शिक्षा मिळावी, त्यासाठी पोलीस विभाग पूर्ण प्रयत्न करणार आहे. आम्ही फास्ट ट्रॅकवर ही केस चालवण्यासाठी माननीय कोर्टालाही विनंती करू आणि लवकरात लवकर सर्व ठोस पुराव्यांवर आधारित दोषारोपपत्र माननीय कोर्टामध्ये आम्ही सादर करू. या ठिकाणी माझं सर्व नागरिकांना आपल्या माध्यमातून आव्हान असेल की कोणत्याही स्वरूपात पीडित मुलीचं नाव असेल, ओळख असेल, हे आपण बाहेर येऊ देऊ नये, प्रसारमाध्यमांमधून ते पाठवू नये. अल्पवयीन मुलगी आहे, त्या दृष्टिकोनातून आपण ती सर्व काळजी जबाबदारीने घ्यावी आणि नागरिकांनाही माझ्या या सूचना असतील की आपण असं कोणतंही कृत्य आपल्या हातून होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे.
तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.